मित्रमंडळी नमस्कार. मी थांबलो आहे सध्या कल्याणकडून अहिल्यानगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आणि एका ठिकाणी थांबून हे भात शेतीतून जे वाहणारे पाण्याचे धबधबे आहेत छोटे छोटे, तर हे धबधबे मी यामध्ये रेकॉर्डिंग करतोय आणि पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. पुढच्या बाजूला जो आहे तो सह्याद्रीचा माळशेज घाट जो आहे त्या भागातलं आपण रेकॉर्डिंग करतोय आणि या ठिकाणी आपल्याला हे जे धबधबे आहेत ते आपल्याला या ठिकाणी वाहताना दिसत आहेत. धुकं जास्त आहे त्यामुळं धबधबे दिसणार नाहीत. जाणारी येणारी वाहनंही आहेत आणि थोडंसं थांबून आम्ही हा प्रयत्न करणार आहे की धुकं कमी झालं तर या ठिकाणचं आम्हाला चित्रीकरण अजून चांगल्या पद्धतीनं करता येईल, तर त्यासाठी प्रयत्नशील आहोत. हे चालू केले, चालू कर. समोरून जो येणारा मोठा धबधबा आहे की आम्ही घाटात वरती चढायला लागलो तर त्यावेळेस हा समोरचा धबधबा दिसतोय आणि वरच्या बाजूला पूर्ण धुके आहे आणि या ठिकाणी हे धबधब्याचं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पडताना दिसतंय आणि बरीचशी मंडळी, पर्यटक मंडळी आहेत जी ते एन्जॉय करतायत. आणि समोरच्या बाजूला अगदी वरती बघितलं तर त्या ठिकाणी वरून लांबून समोरच्या बाजूला बघ जरा, त्या ठिकाणावरून जे पाणी दिसतंय यायला लागलेलं तर ते पाणी दिसतंय आणि ते पण पाणी आपण या धबधब्याचं वरच्या बाजूला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर समोरच्या बाजूला दिसणारं जे पाणी आहे तिकडे बोट केले तिकडे त्या बाजूने आहे आणि पाण्याचा वेग म्हणजे पावसाचं प्रमाण जास्त पडलेलं आहे आणि त्यामुळं हे पाणी वाहताना दिसतंय आणि समोरच्या बाजूला थांबलेल्या गाड्या दिसत आहेत आणि धुकंही मोठ्या प्रमाणात आहे. तर अशाही ठिकाणी आम्ही पावसाळ्यात पूर्ण एन्जॉय करत असताना अगदी मजा करतोय. थोडंसं पावसात भिजावं असं पण वाटायला लागलेलं आहे, तर तेही भिजण्याचा आनंद घेतोय. आणि समोरच्या बाजूला खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत, भाजलेली कणसं आहेत, इतर काही छोटे छोटे स्टॉल आहेत, चहा पाणी इथं या ठिकाणी सगळं मिळू शकतंय. अगदी लांबून येणारी पर्यटक मंड पर्यटक मंडळी आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी दिसतील. वाहनांची ये जा चालू आहे आणि हे सगळंच यातून दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर ते असं जे वाहणारं धबधब्याचं पाणी आहे तर ते आपण यातून दाखवायचा प्रयत्न करतोय आणि समोर जे पाणी वाहतंय ते किती मोठ्या प्रमाणात वाहतंय या ठिकाणावर हलावं असं वाटत नाही असं हे ठिकाण आहे. वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा चालू आहे.
तर हे पाणी आपण जास्तीत जास्त जवळून कसं दाखवता येईल हा आपण प्रयत्न करतोय. आणि हे पाणी किती मोठ्या प्रमाणात पडतंय ते आपल्याला बघायला मिळेल. लेन्सवरती पाणी पडणार आहे. तर अशा पद्धतीनं हे पाणी आपण या ठिकाणी दाखवतोय. आणि मोठ्या प्रमाणात येणारं जे पाणी आहे या ठिकाणी आपण आणि हे पाणी खाली कसं वाहून जातंय हे पण बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने हे जे वेगळ्या पद्धतीचं पाणी आहे तर हे आपण दाखवतोय. बरीचशी मंडळी वर चालत चाललेली दिसत आहेत आणि राजाराम गायकवाड वरती जाऊन आमचं रेकॉर्डिंग चालू आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण हे वॉटरफॉल आहे तो वरती मोठ्या प्रमाणात धोका आहे आणि पाऊसही चालू आहे. तर अशा वातावरणात फार मोठ्या प्रमाणात मंडळी एन्जॉय करताना दिसत आहेत. हे काय होतं त्याला वॉटरप्रूफ आहे. या ठिकाणी भाताची लागवड आपल्याला चालू आहे ती बघायला मिळते. आणि समोरच्या बाजूला डोंगरावरून वाहत येणारे जे मोठमोठे धबधबे सगळ्या बाजून पूर्ण बाजून असं अनेक धबधबे वाहत येताना दिसत आहेत. आणि या भागातली जी भाताची लागवड आहे ती उशिरा, म्हणजे कोकणाच्या मानानं उशिरा चालू आहे असं वाटतंय, कारण कोकणातली साधारणपणे जूनमध्ये चालू असते, आता जुलै अखेर होत आलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला भाताची लागवड आहे ती चालू आहे असं दिसतंय. समोरच्या बाजूला इकडच्या बाजूनं हे सगळे धबधबे दिसत आहेत आणि घराला जे आहेत ते सगळ्या बाजूनं पावसाच्या पाण्यात नुकसान होऊन सगळे अशा प्रकारचं हे बाहेरच्या बाजूनं सगळं लावलेलं आहे. हॉटेल मातोश्रीवरून थांबल्यानंतर खिरेश्वरचा हा जो परिसर आहे तर तो आम्हाला असा दिसतोय. आणि या ठिकाणी जे वरती धबधबे आहेत ते वाहत येताना दिसत आहेत आणि समोरच्या बाजूला दिसतोय तो फ्लेमिंगो रिसॉर्ट आहे आणि वरून वाहत येणारे जे धबधबे आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हा भाग पाच मिनिटापूर्वी पूर्णपणे धुक्यात झाकून गेला होता, लांबपर्यंत धुकंच दिसतंय. आणि या ठिकाणी अशी जी घरं आहेत ती उतरते छपराची आहेत. गाव सभोवताली पूर्णपणे डोंगरांनी झाकून गेलेलं आहे आणि समोरच्या बाजूला आहे जो आहे डॅम आहे, त्याचं नाव आहे पिंपळगाव जोगा डॅम, तालुका जुन्नर.